हाय मित्रांनो, शुभ सकाळ. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कशा आहात? मी मयुरी, तुमचीच लाडकी मयुरी ताई. तर काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? झालं का चहा, नाश्ता, जेवण वगैरे? तर मी काय आज संभवला शाळेत सोडायला जातच नाही सध्या शक्यतो. बघा, संभवच्या शाळेचं टायमिंग आणि पिल्लूचं झोपायचं टायमिंग एकच येतोय बघा. पिल्लू आता झोपली आहे झुल्यात. पिल्लूचं झोपायचं टायमिंग आणि शाळेचं टायमिंग एकच येतो, त्यामुळं जातच नाही. त्याला तो म्हणतोय संभव की मला ये सोडायला Mamma, पण मी जातच नाही बघा सोडायला. काय करणार, दोन्ही साईडला जीव अडकतोय मा मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे, इकडं दोन्ही मुलांना आपण सारखा जन्म दिलेला असतो. एक तर हिची पण झोप होत नाही आणि एक तर त्याला पण सोडायला जाता येत नाही. लय अवघड झाले. असं वाटायला लागलं कसे तरी दोन तीन महिने काढायचे आणि इथून पुण्याला निघायचे. लयच नको वाटायला लागले, पोरांचे हाल व्हायला लागलेत माझ्या. तिथं कसं जवळ शाळा वगैरे आहे त्यामुळं काय वाटत नाही, आणि इकडं कसं सगळ्याच गोष्टी लांब पडतात. आता पोरगा माझा काय माहिती, मला पण लय वाईट वाटतंय, पोरगा माझा जातो दुसऱ्याबरोबर शाळेत. पण आता काय करणार, नवीला जाय शेवटीला. तुम्हाला तर काय सांगायचं आता. आणि कामं आवरली, पण ही झोप हिला ठेवायचं कुठं? एक दिवसाचा प्रश्न नाही, दररोजचा प्रश्न आहे. दररोजच कुठं ठेवायचं, कुणाकडे ठेवायचं, असं आहे. ते आपल्याला त्रास झालेला परवडतो. आणि बाहेर एवढं ऊन आहे तर उन्हातून तिला फिरवू पण शकत नाही. आता सात पण तशी आली. आज कंबर पण दुखते माझी, जाम कंबर दुखते बघा. काम जास्त पडलं ना घरचं की कंबर पण हे, आणि शेजारची कंबर आहे ना, थंडीतनं त्रास होतो कमरेला पण. काय करायचं, जसं आले दिवस तसे काढायचे बस. आज एवढा साफ, आता एवढा मी संघर्ष केला आहे, आतापर्यंत एवढा संघर्ष केला, एवढा संघर्ष केला आहे, त्याचं फल नक्कीच मिळणार मला. कारण की आपण कसं मित्रांनो, भावानो, बहिणीनो, आपण कुणाचं वाईट केलं नाही. मी कुणाचंच वाईट केलं नाही बघा, कुणाचंच नाही, सगळ्यांचं चांगलं केलं आहे. पण देवाने जे माझ्या नशिबात दिलं आहे जाऊ दे, कारण की सण सहन करण्याची शक्ती आहे माझ्यामध्ये, म्हणून मला तेवढं तसं दिलं आहे. काही लोकांच्यात नाही आहे. ज्यांनी मला दुःख दिलं ना त्यांच्यामध्ये सहन करण्याची शक्ती नाही. जे जर दुःख मी भोगते ना तेच दुःख जर त्यांच्या वाटेला आले ना तर त्यांना कळेल आज नाही उद्या की ही व्यक्तीला आपण किती त्रास दिला, किती किती यातना दिल्या आणि कशा कशा संकटामधून ही गेली आहे आपल्यामुळं फक्त. हे आज नाही उद्या कळेल, पण त्यावेळेस मित्रांनो आहे ना खूप उशीर झाला असेल, आहे की नाही. ज्यावेळेस समजलं ना समोरच्या व्यक्तीला आपण किती चुकीचं वागलो आहे, त्यावेळेस ती त्या गोष्टीला खूप वेळ झालेली असणार आहे. आणि माझी एक गोष्ट आहे, मी लावेन ना तर जीव की प्राण देईन एखाद्याला, जीवाला जीव देईन बरं का, जीवाला जीव. असा किती लोकांचा तरी मी जीव वाचवलेला आहे माहिती आहे का. माझ्या हातात एक रुपया नसताना, तुम्हाला मोठेपणा सांगत नाही बघा, एक रुपया नसताना पण मी जीव वाचवलेला आहे. तर मला माहिती आहे आणि ते वरती बसलं त्याला माहिती आहे. मी आतापर्यंत असं एक रुपयाची पण हे नसताना पण बऱ्याच जणांचा जीव वाचवला आहे. पण काय करायचं, जाऊ द्या, प्रत्येकाला किंमत नसते असे. आज नाही उद्या किंमत कळेल, पण त्यावेळेस वेळ निघून गेली असते. लय अवघड आहे बघा, ही दुनिया आहे ना, मतलबी आहे, मतलबी. प्रत्येकाचा मतलब झालं ना की बाजूला सरतात. मग ते कोणी असू दे, आई असू दे, बहीण असू दे, भाऊ असू दे, नवरा असू दे, मित्र असू दे, मैत्रीण असू दे, कोणी असू दे, त्यांचं त्यांचं पूर्ण झालं ना की ते बाजूला सरतात. पण खूप वाईट आहे एखाद्याच्या आयुष्याबरोबर खेळणं, खूप वाईट आहे, खूप चुकीचं आहे. नाही खेळायला पाहिजे एखाद्याच्या आयुष्याबरोबर एवढं. जाऊ दे, असू दे, आपल्या आयुष्याबरोबर खेळून त्यांचं जर त्यांना सुख समाधान मिळत असेल तर आपण काय करू शकतो ना. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचे फळ भोगायला भेटणारच. आज मी किती संघर्ष करते आणि मी किती सहन केलं आहे सगळ्या गोष्टी, ते माझं मला माहिती आहे. ज्या ज्याने कोणी त्रास दिला ना त्यांनाही माहिती आहे मी मला किती त्रास दिला आहे त्याने, बरं का, खूप त्रास दिला आहे. तर या अशा गोष्टी जर करायच्या होत्या ना तर एखाद्याला एखाद्याच्या ह्याच्यामध्ये हे करायचंच नव्हतं, इंटरव्ह्यू घ्यायचंच नव्हतं जास्त एवढा इंटरेस्ट. कर्माचे फळ तर भोगायला येणारच. आणि माझ्या लेकरांचं पण माझ्या लेकरांचं पण पाम हे लागणार आहे, शाप लागणार आहेत माझ्या लेकरांचं, माझं. जशी मी तडमडते, मी तडपडते रात्रंदिवस, मी रात्रंदिवस तडपडते, तसे तडपडत राहणार.
आज नाही गेला
हा शब्द आहे आपला.
हा.
खूप दुखावल्यात माझ्या भावना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, भरपूर दुखवलेले आहेत, भरपूर त्रास दिलेला आहे, भरपूर त्रास दिलेला आहे.
ती गाडी दाढी करायची आहे. हम्म? मी पण हातात बसतो, गरज नाही.
कुणाच्या भावना दुखवेल असं एवढं वागू नका कुणीच, प्लीज.
आता करतो तुझी मग
मग ते कोणी असू दे.
आता जमते ना?
मी भावाला काय, बहिणीला काय, आईला काय, वडिलांना काय, कुणाला की जीव लावला तर मनापासून लावला.
घाबरत नाहीस ना? मी पण आता घाबरत होतो ना.
पण कसं स्वार्थी लोकं स्वतःचा स्वार्थ करून साधून घेतले आणि बाजूला झाले सगळेजण.
नाही हो. देव घातला तुझे
आज मला गरज आहे तर त्यावेळेस हातवरती केली सगळ्यांनी. घोडा मैदान लांब नसतो, ला घोडा मैदान काय लांब नाही, जवळच आहे.
कोंबडं इथे घेत नाही.
आज नाही उद्या माझे दोन लेकरं आहेत, ती काय मोठी होणार नाहीत का? होणारच की, ती पण डोंगरा एवढी होणार. हां,
कोंबडं इथे ठेव ना, आता गाडीवर ठेवलं तुटणार आहे. पातळ ठेवायचं.
मी काय थोडी अशी वांडोळ वांजोट देवाने नाही ठेवलं मला. देव म्हटलं थांब, संघर्ष केलायच ना, त्या संघर्षाचं फळ तुला नक्कीच मिळेल.
आज नाही.
सबर का फल मिठा होता है, बरोबर की नाही? आज ना उद्या भेटेल.
तीन
लहान आहेत मुलं अजून माझी, नाही त्यांना काय कोणती गोष्ट कळत. पण देवाने एवढंच की मला साथ द्यावी, कुणाची साथ नाही, पण माझ्या देवीची मला साथ भरपूर आहे, भरपूर आहे म्हणजे भरपूर आहे. माझी देवी माझ्या पाठीशी, तुम्हाला खोटं सांगत नाही, पण माझी महाकाली
काय भाजीवाला
माझ्या पाठीशी आहे, माहिती आहे का? जेव्हापासून मी लग्न करून आले तेव्हापासून मी तिच्यावरती विश्वास ठेवला आहे आत्तापर्यंत, आणि कधीच डब डगमगून दिला नाही तिने मला, आणि कधीच डगमगणार नाही. कारण की एवढं माझ्या जन्मदातीचं नाही म्हणून काय झालं, पण जन्माहून काय कमी नाही अशा माझ्या आईचं साथ आहे, पाठिंबा आहे माझ्या पाठीशी, एवढी मोठी भक्कमपणे उभी आहे माझी महाकाली, माहिती आहे का?
सकाळी
तिच्यामुळे मी आज जीवन जगते मित्रांनो. तुम्हाला सांगायचं तर माझ्या महाकाली मुलं, तिने तर मला आज पुनर्जन्म दिला नाही, मला मरणाच्या दरवाजातून दोन वेळा परत आणलं नाही तिने. अशी ती आई माझी महाकाली आहे. तिचे
किती बरं वाटतं ना.
कुठल्याही शब्दात तिचंही करू शकत नाही मी, बघा, फेडू शकत नाही ऋण तिचे. एवढी माझी देवी महाकाली आहे. आणि तिने माझ्यावरती जशी तिची छत्रछाया आहे तशीच माझ्या दोन लेकरांवरती तिने छत्रछाया ठेवावी हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करते. कायमस्वरूपी तिने माझ्या पाठीशी राहिले तसेच माझ्या लेकरांच्या पाठीशी राहा आईला मी सांगते माझ्या, आणि माझ्या आई राहीलच.
त्याच्या आवडीची, माझ्या आवडीची,
जरी माझ्या मुलांच्या हातून नकळत गुन्हा झाला, चुकी झाली, तरी मोठ्या मनाने माफ कर देवीला म्हटलं मी, कारण की तुझी लेकरं आहे शेवटीला आई, माझ्यानंतर ती तुझीच आहेत ग, आणि माझ्या अगोदर पण ती तुझीच आहेत. आणि मी जे अश्रू गाळते ना ती माझ्या जन्मदात्या आईसमोर नाही गाळत, जी माझी, जिने मला जीवनदान दिलंय तिच्यासाठी मी गाळत असते. कारण की आज जे जन्मदात्या आईने केलं ते माझ्या देवीने केलं नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला, आईला कधी नाही समजलं. आईला चार मुली पाच मुली माझ्या, म्हणून तिला कधी म-, मुल-, मुलीचं महत्त्व कळलं नाही. ज्यावेळेस देत होते ना, घेत होते ना, तोपर्यंत कळत होतं, पण आत्ता नाही कळत तिला लेकीचं महत्त्व.
पार्टी घेतली.
किती चुकी झाली तरी आई मोठ्या मनाने माफ करत असते, ती आई असते.
कोणती असली
लेकरांच्या चुका पोटात घेणारी ती आई असते.
पार्टी
पर परत ठामपणे उभं राहायला सांगते ती आई असते. आणि आज ही आई अशी आहे की ह्या लेकीच्या संकटात किंवा ह्या लेकीच्या पाठीशी उभी राहील ती.
खाताना काय मला फक्त आवाज द्या.
खूप त्रास होतो मला, शेवटी जन्म दिला तिने,
ऐराण वगैरे बायको नाही.
पण जाऊ दे, असू दे, प्रत्येकाला प्रत्येकाची चूक लवकरच कळणार आहे.
दरवाजा उघडून ठीक आहे. ते काय आम्ही काय डबा आराम करतो ना, ते डबा आमचा
तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अशी तुम्ही पण मस्त मजेत राहा सगळ्यांनी. हा आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, कोणाला एकदाच आयुष्य मिळत असतो. पण सगळी माझी यूट्यूब फॅमिली सगळी माझ्या पाठीशी आहेत, खूप भक्कमपणे उभी आहेत, त्यांचा मनापासून मी आभार मानते.